ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रविवारी पहाटेपासून कोसळत असलेल्या धोधो पावसामुळे पनवेल तालुक्यातील गाढेश्वर धरण ओसंडून वाहू लागले आहे. गाढेश्वर धरणातील पाणी हे पनवेलकरांना पुरवले जाते. पनवेल महापालिकेच्या मालकीचे हे धरण असून गेल्या काही तासांपासून सतत मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे गाढेश्वर धरण फुल भरले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग होत असल्याने गाढी नदीला पूर आला आहे. गाढेश्वर म्हणजे देहरंग धरण पनवेलपासून अंदाजे पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर आहे. हे धरण पनवेल महानगरपालिकेच्या मालकीचे आहे. पनवेल परिसरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. माथेरानच्या डोंगरातून येणारे पावसाचे पाणी हे गाढेश्वर धरणाला येऊन मिळते. त्यातच गेल्या काही दिवसांपासून धोधो पाऊस बरसत असल्याने गाढेश्वर धरण भरले आहे. त्यामुळे या धरणातील पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून धरणातील पाण्याचा होणारा विसर्ग आपण पाहू शकतो. अतिशय वेगाने पाण्याचा विसर्ग होताना दिसत आहे. धरणाच्या दरवाजातून बाहेर पडणारे पाणी हे जाऊन गाढी नदीला मिळते. ते पुढे आदिवासी वाड्यांलगत नद्यांमधून शिवणसई, उमरोली, चिपळे, पनवेल येथे जाऊन मिळते. त्यामुळे गाढी नदीला मोठा पूर आला आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक धरण परिसरात मौज मजा करण्यासाठी येतात. या ठिकाणी दरवर्षी एखाद दुसऱ्याला आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे पनवेल तालुका पोलीस ठाण्यातील पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. गाढेश्वर धरण परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बंदोबस्त ठेवण्यात आल्याचे पोलीस सांगतात. आपल्या कुटुंबासह काही जण या परिसरात येतात, मात्र मद्याच्या नशेत पावसाचा आनंद घेत काही जण खोल पाण्यात जातात. पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने अनेक जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. पात्रात तोल जाऊन अनेक जण वाहून गेले आहेत. त्यामुळे पनवेल महापालिकेने धरणाकडे जाण्यास प्रवेशबंदी केली आहे.